मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी, शिवसेनेच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय, तर शिंदेगटाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागले. मित्रांनो, या घडीची सगळ्यात मोठी बातमी, नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या अगोदर झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकींमध्ये आता मात्र उद्धव ठाकरेंची एकहाती सत्ता. महाराष्ट्रात फक्त ठाकरे पर्व चालणार. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. ही बातमी महत्त्वाची, शिवसेनेसाठी आनंदाची आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना पुन्हा एकदा नवीन ऊर्जा देणारी. मित्रांनो, नेमकी कुठली आहे बातमी? 28 जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा, तर भाजपला एक, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला एक जागा. बघूया महत्त्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन पर्व झालं सुरू. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्याच आठवड्यामध्ये नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका पार पडल्याच्या नंतर सत्ता कुणाची येईल हे आता अगदी मतपेठ्यांमध्ये बंदिस्त झालं आहे. मात्र सध्या महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितींसह खादी ग्रामोद्योग यासह वेगवेगळ्या सहकार पतपेढ्यांच्या निवडणुका पार पडत आहेत, ज्या निवडणुका सध्या EVMवरती न होता बॅलेट पेपरवरती होत आहेत. म्हणजेच मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की EVM की बॅलेट या दोन महत्त्वाच्या प्रश्नांपैकी तुम्ही कोणाला निवडाल, तर 100% जनता EVM नको म्हणते आहे. आणि या सगळ्या बाजार समित्या असतील, सहकारी पतपेढी असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांची सत्ता बऱ्यापैकी सगळीकडेच एका हाती येत असल्याचं आपण पाहतोय आणि झालंही तसंच आहे. गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये EVMचा गोंधळ बाजार मांडलाय असं सध्या टीका शिवसेनेकडून, नंतर काँग्रेसकडून आणि आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून वारंवार सत्ताधारी पक्षावरती केले गेले आहे. आणि आता 15 दिवस निकाल लांबून नेमकं काय चाललंय? महाराष्ट्रामध्ये भाजपच्याच आरोपाला शिंदे सेनेच्या आमदारांनी रितेश निलेश राणे यांनी थेट आरोप केलाय की 15 दिवस निकाल लांबवणे म्हणजे EVM set करण्यासाठी हा निकाल लांबून लावलाय का, असा थेट थेट आरोप त्यांनी केला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्ष एकत्र असून दोघांमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून द्वंद्व, अतिशय वाद चव्हाट्यावरती आल्याचं आपण पाहिलंय. आणि हा वाद चव्हाट्यावरती येत असताना महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं जाईल हे आपणास सांगायची गरज नाही, कारण की शिंदे गटाला भारतीय जनता पार्टी सत्तेतून बाहेर फेकण्याच्या नादामध्ये आता लवकरच अजित पवारांना देखील सत्तेतून बाहेर करणार आहे. कारण की 22 आमदार शिंदेंचे भाजपच्या गळा लागले असून एक बडा नेता देखील शिंदेंपासून दूर होऊन तो भाजपात प्रवेश करतोय अशी चर्चा नव्हे तर आता जवळजवळ निश्चित झालंय. परंतु भाजपने याला सगळ्यात साफ नकार दिलाय, असा कोणताही नेता आमच्या संपर्कात नाही, भाजपचं म्हणणं आहे. मात्र इकडे एकनाथ शिंदेची शिवसेना सावध, आपला पक्ष फोडण्याच्या अगोदर सावध झालेली शिंदेसेना मात्र आता भाजपवरती चांगलीच संतापली आहे. शिंदे सेनेचे मंत्री असतील, आमदार असतील यांनी गेल्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती बहिष्कार घातला.
आणि तेव्हापासूनच शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये खूप अंतर्गत वाद असल्याचा आपण गेल्या कित्येक दिवसांपासून पाहत होतो. अखेर ते उघड झालं आणि अशामध्येच मित्रांनो, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका ईव्हीएमवर घ्यायच्या की बॅलेटवरती घ्यायच्या हा सगळ्यात मोठा निर्णय राहिला. मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या निकालाच्या अगोदरच राज्यात विविध ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका असतील, वेगवेगळ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे पॅनलच्या पॅनल अख्खेच्या अख्खे पॅनल निवडून येताना दिसतायत आणि हा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सगळ्यात मोठा विजयी जल्लोष म्हणावा लागेल. कारण की सध्या उद्धव ठाकरेंनी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कुठेही जाणं नापसंत केलंय. कोणत्याही प्रचाराला न जाता त्यांनी महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांनी आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांवरती ही निवडणूक सोपवली होती आणि कुठेही प्रचारात न जाता नगरपंचायत नगरपरिषद या निवडणुका लढवल्या गेल्या. मात्र यामध्ये उद्धव ठाकरेंना मोठे यश मिळेल की नाही हे जरी प्रश्नचिन्ह असलं तरी देखील सध्या वाहू घातलेल्या राज्याच्या वेगवेगळ्या पंचायत समितीच्या आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये ठाकरे गटाचे प्रचंड मोठं वर्चस्व होत असल्याचं आपण वारंवार पाहत होतो आणि अखेर तसंच घडतंय. महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व पुढे येताना जाणवतंय आणि जवळजवळ 28-30 अशा वेगवेगळ्या जागांवळीपैकी ठाकरेंना निविदा वर्चस्व सध्या मिळताना जाणवतंय. मित्रांनो, अशाच प्रकारच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय सध्या जळगाव आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये भाग्योदय नागरी सहकारी पतपेढी संस्था या निवडणुकीमध्ये झाला असून या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या 18 पैकी 17 जागी दणदणीत विजय झालाय. एकच जागा भाजपला मिळाली. दुसरीकडे हिंगोली या मराठवाड्यातील भागामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सध्या दणदणीत विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. 28 जागांवरती उद्धव ठाकरे यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठं यश आल्याचं आपण पाहतोय. मित्रांनो, म्हणजेच राज्याच्या वेगवेगळ्या मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागांमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद प्रचंड प्रमाणात वाढत असल्याचं जाणवतंय. ज्या निवडणुका बॅलेट पेपरवरती होत आहेत त्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचं वजन मात्र प्रचंड वाढत असल्याचं सध्या तरी जाणवतंय. आणि ईव्हीएममध्ये आता निकाल लागेल तो 21 डिसेंबर रोजी, तेव्हा काय होतं ते आपणाला बघायला मिळेलच. मात्र सध्या तरी ईव्हीएम हा उद्धव ठाकरे आणि इतर विरोधी पक्षांना नको असलेला विषय आहे, कारण की बॅलेट पेपरच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षांचं यश मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसतंय. या यशाला अनुसरूनच सध्या भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला असून महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची पक्ष संपला, नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, पक्षचिन्ह गेलं तरी देखील ठाकरेंना एवढं मोठे यश कसे मिळू शकते असा सध्या सवाल काही नेत्यांनी केलाय. मात्र उद्धव ठाकरेंनी ग्रामीण लेवलला आपल्या शिवसैनिकांच्या मधल्या फळीच्या जोरावरती, कट्टर शिवसैनिकांच्या बळावरती महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील निवडणुका जिंकण्याचा वसा ठाकरेंनी उचलल्याचं या निवडणुकीवरून सध्या तरी जाणवतंय. म्हणूनच महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची जी ताकद होती ती आजही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला प्रचंड प्रमाणामध्ये ताकद देत असल्याचं जाणवतंय. आणि याचमुळे आगामी काळामध्ये मित्रांनो, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ 700 ते 850 नेत्यांचा, ग्रामीण भागातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या भागातील नेत्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होऊ घातलाय.
तो प्रवेश पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, यांच्या दरम्यान हा प्रवेश उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होईल. कारण की शिंदेगट आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वादामध्ये उद्धव ठाकरेंना नवीनच लॉटरी लागण्याची शक्यता असून या भागामध्ये ठाकरेंना जास्तीत जास्त जागा लढवायला मिळतील. त्यामुळे बहुतांश नेत्यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची वाट धरल्याचं बोललं जाते आणि ही निवडणूक सध्या ठाकरेंसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरे जे विजयी विजयी षटकार आहेत, पंचायत समिती असेल, त्यानंतर कृषी बाजार समिती असेल किंवा सहकारी पदवी असेल, या सगळ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा ज्या प्रकारे विजय होतोय हे पाहून सध्या ग्रामीण भागातील बहुतांश नेते आता उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटते? आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना मोठे यश मिळेल असं लोकांना वाटते. आपणास काय वाटते? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.